आपल्यासोबत आहेत आजच्या व्हिडिओमध्ये वृंदा थोरावत ताई. त्यांनी 10 किलो फॅट लॉस केला, जे आधी होतच नव्हतं. तर चला ऐकूया त्यांची फॅट लॉस जर्नी.
नमस्कार, मी वृंदा थोरवत. मी राहते नाशिकला. माझी weight loss journey नीताताईंच्या ग्रुपमध्ये आल्यापासून खरी स्टार्ट झाली. वजन कमी व्हायला खूप मदत झाली. चॅलेंजेसमध्ये भाग घेतले. ताईंचा ग्रुप खूप छान आहे. त्या ग्रुपमधनं आपल्याला मोटिवेशन मिळतं. वेगवेगळे चॅलेंजेस घेतात आणि त्या चॅलेंजेस घेतल्यामुळं आपल्यासारख्या बऱ्याच सखींना त्याचा खूप चांगला फायदा झालेला आहे. ताईंचे पर्सनल डाएट आहे, पर्सनल डाएट देतात ते. प्रत्येकाचं डाएट सारखं नसतं. प्रत्येकाचे आहार, त्यांचं शेड्यूल, त्यांना असणारे काही आजार असतील, कुठली औषधं असतील, काही सर्जरी झाली असतील, त्याच्यानंतर वातावरण, कुठे राहता, खाण्यापिण्याच्या सवयी, ह्यानुसार ते पर्सनल डाएट देतात. आणि त्यांचं पर्सनल डाएट जर व्यवस्थित आपण फॉलो केलं तर आपल्याला 100% रिझल्ट आहे. त्याच्यानंतर त्यांचे योगा क्लासेस आहेत, त्यांचे फेस योगा क्लासेस आहेत, त्याचासुद्धा बऱ्याच सखींना चांगला अनुभव आलेला आहे. बऱ्याच सखींचे आजार कमी झालेले आहेत. वजन तर कमी होतच होतं, पण कोणाला काही व्याधी असतात, थायरॉइड असू दे किंवा गुडघेदुखी असू दे किंवा BP sugar असू दे, तर त्या सगळ्या गोष्टींचासुद्धा रिझल्ट चांगलेले आहेत. त्यांच्या क्लास किंवा त्यांचे वजन कमी केल्यामुळं बऱ्याच सखींचे थायरॉइडचे गोळ्या कमी झालेल्या आहेत, BP नॉर्मलला आलेले आहेत, गुडघेदुखी कमी झालेली आहेत. त्यांच्याकडं अगदी 30 वर्षापासून ते अगदी 60, 50, 60 वर्षाच्या बायकांनीसुद्धा त्यांचा क्लास जॉईन केलेला आहे किंवा त्या ग्रुपमध्ये जॉईन आहेत. डाएट देतात, त्या डाएट घेत आहेत. त्यांच्यामुळं आम्हाला मोटिवेशन मिळते आहे. अतिशय म्हणजे अतिशय सुंदर ताईंचं जे कार्य आहे, ताई जे आपल्याला मोटिवेट करतात. शेवटी वेट लॉस ही जर्नी आहे. जर्नीमध्ये अडथळे अडचणी येत असतात, पण पुन्हा ट्रॅकवर आणण्याचं काम ताई करतात आपल्याला आणि त्याच्यामुळे आपल्याला जास्त मोटिवेट होतं, मोटिवेशन मिळतं आणि आपल्याला करू वाटतं की हां, कोणतरी आहे आपल्यासाठी, ते इतका झटत आहे, तर मग आपण आपल्यासाठी का करू नये असं वाटतं. त्यामुळं नीताताईंचे खूप खूप धन्यवाद की अश्लेषाताई, त्यांचंसुद्धा मी नाव घ्यायला विसरणार नाही, कारण त्यासुद्धा नीताताईंना ह्या गोष्टींसाठी खूप सपोर्ट करतायत. आणि चॅलेंजमध्ये भाग घेतल्यानंतर विशेष असं आहे की चॅलेंज दिलं, डाएट दिलं, एक्सरसाइज दिलं आणि झालं असं नाही, तर ताई आहेत ना, सगळे ते आहेत ना, ते अपडेट घेत असतात की तुम्ही करताय का, की तुमचा एक्सरसाइज जो दिला आहे त्यांनी तो तुम्ही व्यवस्थित करताय ना, कुठं चुकत तर नाही आहे ना, या सगळ्या गोष्टी फॉलोअप घेत असतात. आणि हे खूप महत्त्वाचं आहे. डाएट दिलं, एक्सरसाइज दिलं आणि काम झालं असं नाही आहे, त्या फॉलोअप घेत असतात आणि त्याच्यामुळं एक असतात ना टीचर, टीचर ओरडल्यानंतर विद्यार्थी कसं घाबरून करतात ना, तसं ते करतो आणि त्याच्यामुळं फायदा आपल्याला होतो, दुसरं काही नाही आहे. पण ते आपल्याला नाही कळत असं आहे. पण खूप खूप छान, खूप छान आहे नीताताई, धन्यवाद. नीताताईंचे खूप खूप धन्यवाद की त्यांच्यामुळं ह्या गोष्टी कळत आहेत. आपल्या स्वयंपाकघरामध्ये, आपल्या किचनमध्येच इतकं मॅजिक आहे हे मला माहीत नव्हतं आधी. पण मला ह्यांच्या सानिध्यात आल्यापासून, ह्यांच्या संपर्कात आल्यापासून कळलं की ऋतुमानानुसार आपण कसं घ्यावं डिटॉक्स ड्रिंक, काय घ्यावं, जे स्टक झालेलं असतं ना तर ते बूस्ट करायला मदत मिळते त्याच्यामुळं. हे मला ह्या ग्रुपमध्ये राहून, नीता त्यांच्या संपर्कात राहून ह्या गोष्टी कळल्या. खूप धन्यवाद ताई, thank you so much की मी ह्यातला अविभाज्य घटक आहे. अजून माझी weight loss journey थांबलेली नाही आहे, अजूनही मला वजन कमी करायचं आहे.
तुम्हाला सुद्धा फॅट लॉस करायचं आहे, ते सुद्धा घरात राहून आणि नैसर्गिक पद्धतीने, तर माझ्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जा, तिथे विविध व्हिडिओ आहेत, ते अभ्यासा आणि सुरू करा फॅट लॉस जर्नी. 5 ते 6 व्हिडिओ आहेत, व्यवस्थितपणे बघायचे आहेत, समजायचे आहेत आणि रोजच्या जीवनामध्ये त्याला फॉलो करायचं आहे. पण बऱ्याच सगळ्यांचं म्हणणं असतं की यात सातत्य राहत नाही, आम्ही 4 दिवस करतो, नंतर सोडून देतो, काही प्रॉब्लेम आले की होतच नाही आणि मग कन्सिस्टन्सी न राहिल्यामुळे हवा तो रिझल्ट मिळत नाही. तर यासाठी तुम्ही माझा fat loss motivation group join करू शकता. हा ग्रुप जॉईन करण्यासाठी मला मेसेज करायचा आहे व्हॉट्सअपला, फक्त व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे की मला फॅट लॉस करायचे आहे, तुमचं नाव, तुम्ही कुठून आहात, तुमचं आत्ताचं वजन आणि तुमचं वय आणि तुमची उंची. या फॅट लॉस जर्नीमध्ये तुम्हाला व्यायाम, योगाचे क्लास, ॲरोबिक्सचे क्लास लावायचे आहेत तर माझे ऑनलाईन योगा, व्यायाम, ॲरोबिक्सचे क्लास चालतात, त्यासाठी तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. त्याशिवाय वैयक्तिक डाईट प्लॅन दिले जातात. वैयक्तिक डाईट प्लॅन हा तुमच्या वैयक्तिक काही मी प्रश्न देते त्याच्या उत्तरावर अवलंबून असतो, जेणेकरून तुम्हाला फॅट लॉसही मिळतो आणि चांगली हेल्थसुद्धा मिळते. तर योग्य व्यायाम आणि योग्य आहार करून आपण इथे फॅट लॉस करतो.